हॅलो एव्हरीवन, माझं नाव ऐश्वर्या, तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत ठाणे महानगरपालिका भरती. आज आपण अजून एक नवीन जाहिरात घेऊन आलो आहोत, जी की ठाणे महानगरपालिकेची आहे. यामध्ये गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी ही जाहिरात आलेली आहे. तर आपण बघू शकता, ही फार मोठी जाहिरात आहे आणि बऱ्याच वेगवेगळ्या पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे आणि यातून बरेच लोकांना आपल्या ड्रीम जॉब मिळू शकतो, कारण की ही जाहिरात फार मोठी आहे. 1700 पोस्ट, 1773 पोस्टसाठी ही जाहिरात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, एकूण 65 की काहीतरी पदे आहेत त्यात, 65 पदे आहेत, एकूण 65 पदे आहेत यात. बघू शकता, विविध पदे आहेत, जसं की बघा, सुरुवातीपासून प्रशासकीय सेवेमधील सहाय्यक परवाना निरीक्षक, लिपिक तथा टंकलेखक, लिपिक लेखा, कनिष्ठ अभियंता नागरी आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता विद्युत अशा विविध पदांची ही जाहिरात आली आहे. काही कॅटेगरीसाठी नसतील जागा तर त्यांनी ओपनमधून अप्लाय करावं. त्याची सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये बघूया. एकूण 65 पदे आणि 1773 टोटल जागा आहे. ही अर्ज करावयाची कालावधी इथे दिलेली आहे 12 ऑगस्ट 2025 ते 2 सप्टेंबर. पण आता ही 2 सप्टेंबरची तारीख ही एक्सटेंड करण्यात आली आहे. तरी देखील ज्या विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरले नसेल आणि जे विद्यार्थी इच्छुक असतील तर त्यांनी हा फॉर्म भरावा आणि ते पण आता वेळेच्या आत भरावा, कारण एकदा तारीख एक्सटेंड झालेली आहे, परत परत ती एक्सटेंड होणार नाही. तर तुम्ही फीस, परीक्षा शुल्क बघून घ्या. आकारण्यात येणारे शुल्क खुल्यासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये. परीक्षा शुल्क आपण बघितलं. आता पुढे बघूया की पहिलं पदाचं नाव आहे सहाय्यक परवाना निरीक्षक, याचे एकूण 2 पदे आहेत. त्यानंतर आहे पदनाम लिपिक तथा टंकलेखक गट क, याचे एकूण 53 पदे आहेत. आणि इथे आपण शैक्षणिक पात्रता देखील बघून घेऊया. जसं सुरुवातीचं जे पद आहे आपलं सहाय्यक परवाना निरीक्षक गट क, यासाठी शैक्षणिक पात्रता इथे खालीच दिलेली आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. मान्यताप्राप्त विद्यापीठातील कोणत्याही शाखेतील पदवी इथे चालणार आहे, म्हणजे कुठलेही ग्रॅज्युएट इथे चालणार आहेत या पदाकरिता. एकूण जागा आहेत 2. मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक पदविका सॅनिटरी इन्स्पेक्टर परीक्षा उत्तीर्ण असणे इथे अनिवार्य आहे. इथे लिहिलेलंच आहे शैक्षणिक पात्रतेमध्ये. नेक्स्ट आहे लिपिक तथा टंकलेखक, ही गट क या गटामध्ये मोडते आणि एकूण जागा आहे 53. आणि तुम्ही बघू शकता, इथे वेतन श्रेणी देखील लिहिलेली आहे वरती स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल या सगळ्या गोष्टी. शैक्षणिक पात्रता आपण बघूया. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट, म्हणजे इंग्लिश 30 आणि मराठी 30 आणि इंग्लिश 40 अशी टायपिंग स्पीड स्किलची इथे गरज आहे. आणि इथे पण लिहिलेलं आहे, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे, जे की आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या विद्यार्थ्यांकडे आहेच. पद क्रमांक 3, लिपिक लेखा गट क, याचे एकूण 32 पदे आहेत. आणि इथे बघा, इथे यांना BCom म्हणजे वाणिज्य शाखेतील पदवी ही आवश्यक आहे. आणि जे कोणी विद्यार्थी वाणिज्य शाखेतील असतील व त्यांच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असेल, मराठी 30 आणि इंग्रजी 40 असं सर्टिफिकेशन तुम्हाला लागणार आहे. पण इथे या पदासाठी तुम्हाला BCom ही पदवी लागणार आहे. नेक्स्ट आहे कनिष्ठ अभियंता नागरी. हे गट कच्या अंतर्गत भरण्यात येत आहे आणि यामध्ये 24 जागा आहेत. तर तुम्ही बघू शकता, इथे पण स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी हवी, डिग्री हवी आणि शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेकडील स्थापत्य अभियंता अथवा समकक्ष पदाची किमान 3 वर्षांचा अनुभव असणं आवश्यक आहे. आणि जरी तुमची इंजिनिअरिंगची डिग्री असेल तरी तुम्हाला मराठी भाषेचं पुरेपूर ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणजे 10वीला किंवा 12वीला कुठेतरी एकदा तो मराठी हा विषय तुम्हाला असणे आवश्यक आहे. मग नेक्स्ट पद आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी ऑटो. यामध्ये देखील 16 जागा आहेत. तुम्ही कुठल्या कॅटेगरीला किती जागा आहेत तुम्ही बघायचं आहे, जे की स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. आणि इथे तुम्हाला यांत्रिकी किंवा ऑटोमोबाईल अभियांत्रिकीची पदवी म्हणजे इंजिनिअरिंग हवं आहे, ऑटोमोबाईल किंवा यांत्रिकी म्हटलं तर मेकॅनिकलची पदवी हवं आहे. आणि 3 वर्षाचा इथे 3 वर्षाचा अनुभव देखील त्यांनी मागितलेला आहे. तर जे इलिजिबल असतील त्यांनी भरू शकता, 3 वर्षाचा अनुभव असेल ते लोक. आणि नंतर आहे कनिष्ठ अभियंता विद्युत. यामध्ये एकूण 4 जागा आहेत. 4 जागा. इथे विद्युत अभियांत्रिकीची पदवी म्हणजे BE electrical हवं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान. इथे एक्सपिरियन्स वगैरेची काही गरज नाही, त्यांनी काही मेन्शन केलेलं नाही. कनिष्ठ अभियंता गट क ग्रुप सीसाठी आहे, 63 पदे आहेत एकूण. मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदवी, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. नंतर आहे प्रदूषण निरीक्षक गट क, एकूण जागा आहेत 1. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची पर्यावरणशास्त्रातील पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे अथवा पर्यावरण अभियांत्रिकी पदवी आवश्यक आहे आणि पुरेपूर मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. नेक्स्ट आहे सहाय्यक अग्निशामन केंद्र अधिकारी गट क, याकरिता आहेत 13 जागा. आणि तुम्ही बघू शकता इथे शैक्षणिक पात्रता काय आहे. शारीरिक पात्रता देखील इथे क्वालिफाय करणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे ह्या शारीरिक पात्रता असतील तेव्हा जाऊन तुम्ही या पदाकरिता अप्लाय करू शकता.
सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी गट कसाठी. पुढे आहे चालक यंत्रचालक गट क. यात एकूण 207 पदे आहेत. टोटल पदसंख्या आहे 207. भरपूर जागा आहेत. पात्रता बघून घ्या. SSC हवं असणार आहे. अग्निशामनचे प्रशिक्षण केंद्रामधून जे प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण असणं आवश्यक आहे. वैध जड वाहन चालवण्यासाठी परवाना असणं आवश्यक आहे. जड वाहन चालक म्हणून किमान 3 वर्षे काम केल्याचा अनुभव असणं आवश्यक आहे. सोबतच शारीरिक पात्रता देखील इथे गरजेची आहे. हे तुम्ही वाचून घ्या, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. जर तुम्ही ह्या सगळ्या क्वालिटीज, ह्या सगळ्या गोष्टी, शारीरिक पात्रता फुलफिल करत असाल तेव्हाच जाऊन तुम्ही या पदासाठी पात्र ठरणार आहात. नेक्स्ट आहे फायरमॅन गट क. गट कचं हे पद आहे. तुम्ही इथे बघू शकता, वेतन श्रेणी इथे दिलेली आहे. फार मोठ्या संख्येने जागा आहेत, 381 जागा आहेत. इथे बघू शकता तुम्ही काय लिहिलेलं आहे. 6 महिन्याची कालावधीचे अग्निशामक प्रशिक्षणाचे पाठ्यक्रम पूर्ण, म्हणजे इथे तुम्हाला थोडं एक्सपिरियन्स 6 महिन्याची कालावधीची गरज आहे आणि SSCची गरज आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. शारीरिक पात्रता इथे देखील आहे. पूर्ण स्पेसिफिकेशन इथे क्लिअरली तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. ते सगळ्यांनी नीट काळजीपूर्वक बघायचं आहे आणि अप्लाय करायचं आहे. वाचा व उपचार तज्ज्ञ गट कचं पद आहे हे. त्याच्यानंतर आहे मानसोपचार तज्ज्ञ जिद्दशाळा गट क याकरिता पद आहे. नेक्स्ट आहे परिचारिका, याकरिता 3 जागा आहेत. नेक्स्ट पद आहे विशेष शिक्षक, यासाठी तुम्हाला 5 पदांकरिता ही आलेली आहे भरती. स्वच्छता निरीक्षक गट क साठी 5 पदे आहेत. आणि परत आहे डायटिशियनसाठी 2 पदे आहेत. आणि शैक्षणिक पात्रता इथे बघा. आणि बायोमेडिकल इंजिनिअरिंग गट कमध्ये 3 जागा आहेत. यामध्ये तुम्हाला अभियांत्रिकी पदवी हवी आहे, जे की बायोमेडिकल या विषयामध्ये असायला हवी आणि 3 वर्षाचा अनुभव देखील असायला हवा. नेक्स्ट आहे ही फिजिओथेरपिस्टसाठी एकूण 2 जागा आहेत. इथे तुम्ही बघू शकता त्यांना फिजिओथेरपिस्टसाठी कुठल्या शैक्षणिक पात्रतेची गरज आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. नंतर आहे सायक्रॅटिक कौन्सिलर, या गट कचे पद आहे हे, जे की 3 जागा आहेत. इथे तुम्हाला इलिजिबिलिटी क्रायटेरिया दिसत आहे. नेक्स्ट आहे पब्लिक हेल्थ नर्स, याच्याकरिता 4 जागा आहेत. नेक्स्ट आहे वैद्यकीय समाजसेवक गट क, याच्याकरिता 6 जागा आहेत. इथे तुम्हाला शैक्षणिक पात्रता दिसत आहे. बघा पुढचं पद नर्स मिडवाईफसाठी गट कसाठी 457 जागा आहेत. फार मोठ्या प्रमाणात ही भरती आहे, तर तुम्ही बघू शकता. याकरिता इलिजिबिलिटी क्रायटेरिया बघून घ्या. नेक्स्ट आहे मेमोग्राफी टेक्निशियन गट क. नेक्स्ट आहे, नेक्स्ट बघा, क्लिनिकल सायकोलॉजिस्टसाठी पण जागा आहेत, 2 जागा आहेत. अशा विविध पदांची ही भरती आलेली आहे. याचं डिटेल PDF मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर टाकेल आणि हे पूर्ण जाहिरात तुम्हाला योग्य पद्धतीने बघून घ्यायची आहे. एकूण 65 पदांसाठी ही जागा आलेली आहे. एकूण 68 पेजचं हे PDF आहे आणि विविध पदांची इथे भरती इथे आली आहे. तर आपण पुढे जाऊन यांचं एक्झाम पॅटर्न वगैरे बघून घेऊ. आणि फीस तर आपण बघितलेलीच आहे. फीस सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. एकूण 65 पदे आहेत. लायब्ररियनचे सुद्धा पद आहे तिथे, एक पद आहे. त्यानंतर लायब्ररी असिस्टंटचं परत एक पद आहे. त्यानंतर आर्टिस्टचं परत एक पद आहे. आणि हे बघा, मल्टीपर्पज वर्करसाठी पण 33 जागा आहेत. एकूण 65 पदांची ही जाहिरात आलेली आहे. बरेचसे पदं आहेत. काहींना अनुभवाची गरज आहे तर काहींना अनुभवाची गरज नाही आहे. शास्त्रीय सहाय्यक गट ड साठी ही पद आहे. 25 जागा आहेत त्याकरिता. आयाच्या देखील इथे जागा आहेत. तर इलिजिबिलिटी बघून तुम्ही इथे अप्लाय करू शकता. हे बघा, हा शेवटचा पद आहे नावी बार्बर गट ड साठी एकूण 2 जागा आहेत. अशा विविध पदांची साठी ही जाहिरात आलेली आहे. फॉर्म कसं भरायचं आहे या संबंधित तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, विचारू शकता की फॉर्म कसं भरायचं आहे. इलिजिबिलिटीमध्ये काही डाऊट येत असेल तर ते देखील कमेंटमध्ये विचारू शकता तुम्ही. वयोमर्यादा इथे दिलेली आहे. खुल्यासाठी कमीत कमी 18 असणं आवश्यक आहे. अराखीवसाठी 38 आणि मागासवर्गीयांसाठी 43. अराखीव खुला जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी 43 आहे, मागासवर्गीयासाठी 43 आहे आणि सैनिक सेवेचे जे यांची कालावधी आहे ते खुल्यासाठी 43 प्लस 3 वर्ष, 3 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 43 प्लस 3 वर्ष आणि दिव्यांग उमेदवारांकरिता 45 वर्ष अशी ही जाहिरात आहे. तुम्ही बघू शकता इथे. एक्झाम पॅटर्न संबंधित पण आपण बोलूया. ही सरळ सेवेमार्फत भरण्यात येणारी एक्झाम आहे, ज्यामध्ये फक्त एकच एक्झाम होते, इंटरव्ह्यू वगैरे नसतो यामध्ये. तर आपण इलिजिबिलिटी चेक करून या मोठ्या संधीचा फायदा घ्यावा, कारण की 1773 पदे म्हणजे फार छोटी गोष्ट नसते. आणि जरी एक जागा जरी असेल तरी आपण कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला एकच पद हवं असतं. कॉम्पिटेटिव्हमध्ये एकच पदाकरिता आपण लढत असतो, म्हणून जरी एक जागा जरी असेल तरी फॉर्म नक्की भरावं आणि स्वतःचे प्रयत्न करावं. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला दिलेलं आहे आणि डेट एक्सटेंड केलेली आहे, इथे लिहिलेलं आहे, पण पुढे ऑनलाईन पद्धतीने जी डेट होती 2 ऑगस्टची, ती 2 सप्टेंबरची, तिला वाढवून देण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. म्हणूनच आज आपण आज व्हिडिओ घेत आहोत. परीक्षा शुल्क आपण ऑनलाईन भरायचं आहे आणि ते नॉन रिफंडेबल असतं, जे की तिथे लिहिलेलंच असतं. कागदपत्र कुठले कुठले लागणार आहेत ते पण इथे लिहिलेले आहेत, जे की तुम्हाला जे अपलोड करायचे आहेत ते कागदपत्र इथे दिलेले आहेत. चला, आणि परत इथे आपल्याला एक्झाम पॅटर्नचं काही दिलेलं नाही आहे सध्या. आपण बघूया पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते सगळं सांगेल तुम्हाला. नॉर्मलायझेशनचं फॉर्म्युला वगैरे इथे दिलेलं आहे आणि सरळ सेवा असणार आहे. ही एक्झाम सरळ सेवेमार्फतच कंडक्ट केल्या जाईल. तर तुम्ही बघू शकता, नॉर्मलायझेशनची मेथड इथे वापरल्या जाणार आहे. अशा पद्धतीने आपण डिटेल व्हिडिओ बघितलेला आहे. कोणाला ज्या विषय, ज्या पोस्ट रिगार्डिंग डाऊट असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, त्या रिगार्डिंग तुमचे डाऊट सॉल्व केल्या जातील. परत तुम्हाला फॉर्म फिलिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल ते देखील सांगायचं, त्या रिगार्डिंग आपण नवीन व्हिडिओ टाकूया, नवीन व्हिडिओ बनवूया. आणि आवडलं असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये काहीतरी कमेंट करा, जेणेकरून माझं प्रोत्साहन वाढेल आणि मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार. Thank you.